नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Life या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपली तूर जानेवारी महिना आला तरी पण इथं वाळलेली नाही आहे. शेंगा अजून पण आपल्या इथं हिरव्याच आहे. बघू शकता अजून फुलं पण आहे. कारण यावर्षी वातावरणच तसं होतं मित्रांनो की आपली इथं तुरीचं सीझनच लेट गेलं. तर बघू शकता तुम्ही कुठे कुठेतरी शेंगा वाळलेल्या आहेत. तर अजून भरपूर ऐंशी ते नव्वद टक्के शेंगा हिरव्याच आहे. बघू तुम्ही, हिरव्याच आहे पूर्णपणे. यंदा आपल्याला पाहिजे तसं आपल्याला इथं शेंगाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न मिळणार नाही आहे मित्रांनो. लागल्या पण साधारण लागल्या, आपल्याला पाहिजे तशा या वर्षी लागल्या नाही. कारण पहिल्या वेळेस जे फुल आलं तर ते पूर्णपणे आबाळ आबाळाने फुल पूर्ण करपून गेलं. त्यानंतर पुन्हा अजून पंधरा दिवसानं चांगलं फुल बहार आला तर तेव्हा पण आबाळ आल्यामुळे तेव्हा पण आपल्या इथं तुरीचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर अशा प्रमाणात आपल्याला तूर लागलेली दिसून येते. जास्त प्रमाणात लागलेली नाही आहे, साधारण आहे. तर हे फेब्रुवारीमध्येच येणारी होय तूर पहिल्या हप्त्यामध्ये, कारण एवढा महिना तर याला वाळायलाच लागणार आहे. कारण काही शेंगा कवळ्या आहेतच, तर पन्नास टक्के शेंगा भरडलेल्या आहेत, तर पन्नास टक्के कवळ्याच आहे. काही जणांच्या शक्यतो वाळलेल्या आहे, कारण वाणानुसार आहे. समजा काही व्हेरायटी लवकर येणारी असेल तर ती लवकर कमी कालावधीमध्ये येते. कारण यावेळेस यावेळेस जे पंचगंगा लावली किंवा लक्ष्मी लावली म्हणजे अजून थोड्या काही आहे समजा ते लवकर येणाऱ्या व्हेरायट्या तर त्यांच्याच आलेल्या आहे, बाकी दुसऱ्याच्या मित्रांनो कोणाच्याही आलेल्या नाही. त्यामुळे आपल्याला इथं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न बिलकुल मिळणार नाही. काही जणाला आलेलं असेल, काही हरकत नाही आहे, असं म्हणत नाही की नाही आलेलं आहे, तर काही जणाला आलेलं पण आहे, चांगल्या प्रकारे उत्पादन उत्पादन झालेले बी आहे, असं नाही म्हणत आहे मी पण मित्रांनो. कारण बॅगावर अवलंबून आहे मित्रांनो यंदाचं सीझन. नाहीतर आपल्याला पण भरपूर इथं तुरी दरवर्षीच होते मित्रांनो, असं काय नाही, आपल्याला नियोजन पद्धतशीर राहते दरवर्षी. पण यावर्षीच कसं आपल्याला पाण्यामुळे आणि वातावरणामुळे इथं नुकसान झालेले भरपूर दिसून येते. तरी पण अजून पण वातावरण आहे, पण आता काय हरकत नाही वातावरण आलं तरी पण तुरीवर, कारण आपली इथं शेंग भरडत आहे. तर आळीचं बी फवारणी झालेली आहे इथं आपल्याला.
बघू शकता तुम्ही, कवळ्याच आहे, लागल्या चांगल्या प्रकारे मित्रांनो, पण आपल्याला पाहिजे तसं लागलेल्या ना नाही आहे. गेल्या वर्षीपेक्षा आपल्याला इथं निम्मे समजा अर्ध अर्ध्या शेंगा गेल्या वर्षीपेक्षा लागलेल्या दिसून येते, त्याच्यापेक्षा आपल्याला इथं चांगल्या लागलेल्या नाही आहे. तुमच्या पण अशाच अशाच लागलेल्या असेल मित्रांनो, अशाच प्रकारे बघू शकता तुम्ही पण. त्यानंतर आपण कापूस काढून याच्यामध्ये गव्हाचं गहू पेरणी केलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे लागलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो नवीन असेल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन येतील. धन्यवाद मित्रांनो.